नमस्कार. उद्याचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. आजपर्यंत आम्ही खूप ठिकाणी आरत्या, भजन, भोवत्या असे कार्यक्रम सार्वजनिक ठिकाणी, उत्सवांमध्ये, घरगुती कार्यक्रमांमध्ये सादर केले, पण स्टुडिओमध्ये कधी रेकॉर्डिंग झाले नव्हते. ती संधी आम्हाला आकाशवाणीच्या सौ सोनाली सावंत मॅडम यांच्याकडून मिळाली आणि आमच्या आरत्या आकाशवाणीत रेकॉर्ड झाल्या. सगळ्यांना रेकॉर्डिंगचा पहिलाच अनुभव असल्याने जरा गोंधळलो होतो, पण गणपती बाप्पाच्या कृपेने छान रेकॉर्डिंग झालं. आता आमच्या या आरत्या गणेश चतुर्थीनिमित्त म्हणजे उद्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावरून प्रसारित होणार आहेत. आपण आरत्या नक्की ऐका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रियासुद्धा कळवा. जर का आपल्याकडे रेडिओ नसेल तर मोबाईलमध्ये news on A I R हे ॲप वापरून तुम्ही आरत्या ऐकू शकता. तेव्हा सर्वांनी जरूर ऐका उद्या सकाळी साडेनऊ वाजता आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्रावरून. धन्यवाद.